गेले 7 वर्षापासून ऊस शेती करतोय आणि ह्या शेतामध्ये आडचाली ऊस असतो. हा माझा 7 महिन्याचा ऊस आहे आणि फोडायच्या आधी पहिला एवढा ह्याची हाईट होती उंची ऊसाची, फोडल्यानंतर आता एवढी ह्याची हाईट अशी झालेली आहे. आणि पहिलं बेरं असं होतं ऊसाचं, आणि आता नवीन ही कोंब आलेले आहेत ना, त्याचं बेरं बघा, साईज बघा, कांड्यामध्ये अंतर बघा, हे वाढलेलं आहे. यापूर्वी हा ऊस फोडलेला आहे, पण आम्ही ह्याच्या आधी रासायनिक खत वापरत होतो ऊस फोडताना. आता आम्ही रासायनिक खत वापरलं नाही ती, आम्ही वॅक्सिनेट ॲग्रीचं जैविका हे खत आम्ही एकरी 10 बॅग असं वापरलेलं आहे. त्यानंतर आम्हाला हा फरक दिसलेला आहे. फरक म्हणजे काय, पेरातलं अंतर, ऊसाची जाडी आणि ऊसाची उंची आणि शेतामधली मातीतले मऊ भुसभुशीतपणा हा आम्हाला ऊस फोडल्यानंतर हा फरक जाणवलेला आहे. मध्ये 25 ते 30 टन ऊस जातो, पण ह्या वर्षी आम्ही जैविक हा खत वापरल्यामुळे ह्या वर्षी आमची अपेक्षा एक 60-65 टनाची असं आम्हाला दिसून येते की 60-65 टन ऊस येईल.